या मतदारसंघामध्ये या 6 वर्षामध्ये घडलेली परिस्थिती तर आम्ही सांगितली, तर आपल्या जिल्ह्यात नव्हे, महाराष्ट्रात नव्हे, तर देशामध्ये सुद्धा आपण मागच्या वेळी वाल्मिक कराडसारखं बीडमध्ये चाललंय त्यापेक्षा वाईट कर्जतमध्ये चाललंय, हे सुद्धा या ठिकाणी आपल्याला सांगावं लागेल. आपण मागच्या वेळी बघितलं, नेरळमध्ये भर बाजारामध्ये थोरवेंच्या कार्यकर्त्याने एका कार्यकर्त्याला कशा पद्धतीने मारझोड केली, त्याच पद्धतीने थोरवेंच्या कार्यकर्त्यांनी थोरवेंच्या सांगण्यावरून माथेरानचे नगराध्यक्षा त्यांच्या पतीवर आपल्या ऑफिस समोर म्हणजे रॉयल गार्डन समोर कशा पद्धतीने हल्ला चढवला. जेव्हा ते नगराध्यक्षांचे पती होते ते थोरवेंचं नाव सांगत होते, त्यांच्यावर सुद्धा पोलिसांच्यावर दबाव आणून त्या केसमध्ये नाव नाही घेतल्यामुळं त्यांनी सुद्धा कोर्टामध्ये एक प्रायव्हेट केस दाखल केली. थोरवेंचं या केसमध्ये नाव घ्यावं, ते सुद्धा कोर्टामधून चौकशी चालू आहे. म्हणजे कर्जतमध्ये ज्या वाईट घटना ज्या घडतात त्यामध्ये मधल्या काळामध्ये बघितलं असेल, कर्जत पंचायत समितीचे उपसभापती पंढरी राऊत यांचं पाय मोडण्याचं काम 306 गुन्हा झाला होता, त्यामध्ये सुद्धा थोरवेच आरोपी होते आणि त्याच्याच कार्यकर्त्यांनी आणि त्याच्याच सांगण्यावरून त्याला मारलं होतं. त्या केसमध्ये सुद्धा थोरवे आरोपी होते आणि आज सुद्धा ती केस कोर्टामध्ये प्रलंबित आहे. त्याची सुद्धा कधी त्यांच्या विरुद्ध केसला सजा लागू शकते हे सुद्धा आपण विसरता कामा नये. कर्जतमध्ये जे पोलीस स्टेशन आहे त्यामध्ये कर्जत पोलीस स्टेशन असेल, खालापूर पोलीस स्टेशन असेल, खोपोली पोलीस स्टेशन असेल, माथेरान पोलीस स्टेशन असेल, नेरळ पोलीस स्टेशन असेल, या पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा पोलिसांच्यावर दबाव टाकून वेगवेगळ्या पद्धतीने त्यांना दाबण्याचं काम सुरू आहे. त्यांना चुकीच्या पद्धतीने त्यांच्यावर दबाव टाकतात. मी बोलत नाही तर मी माहितीच्या अधिकाराखाली पोलिसांची एक गुप्त स्टेशन डायरी असते, त्या स्टेशन डायरीच्या मी सर्व पोलीस स्टेशनच्या एंट्र्या काढल्यात. त्या एंट्र्यामध्ये सरळ सरळ पोलिसांनी सांगितलेलं आहे. त्यामध्ये कर्जत पोलीस स्टेशनचे PI Bhor साहेब आहेत, ते भोर साहेब म्हणतायत, आमदार महेंद्र थोरवे यांनी फोन करून सावेले येथील परस्पर विरोधी दंगलीतील गुन्ह्याचा तपास बरोबर नाही, महत्वाच्या दोन्ही आरोपींना तुम्ही अटक करत नाहीत असे बोलून दबाव आणत होते. तेव्हापासून ते निष्पन्न होईल तोपर्यंत अटक कारवाई केली जाईल असे आम्ही त्यांना समजावून सांगितलं, तरी मी सांगतो ते ऐकत नाहीत, विरोधात काम करता मी सर्वांना हायकोर्टात खेचील, वरिष्ठांकडे तक्रार करेल असे बोलले. आमदार श्री महेंद्र थोरवे हे नेहमी राजकीय द्वेषातून नेहमी फोन करून सरकारी कामामध्ये हस्तक्षेप करतात व वरिष्ठांकडे तक्रार करतात असे सांगितलं. त्याप्रमाणेच काम करावे अशी अपेक्षा बाळगतात. याची नोंद कर्जतचे पोलीस PI Bhor यांनी केलेली आहे. त्याच पद्धतीने DYSP घेरडीकर साहेबांनी सुद्धा त्यांची असे माझ्याकडे त्यांच्या सगळ्या पोलीस स्टेशनच्या स्टेशन डायरीच्या एंट्री आहेत, या गुप्त एंट्री असतात, परंतु मी माहितीच्या अधिकाराखाली काढलेल्या आहेत. त्यामध्ये सुद्धा ते आमच्याकडे DYSP घेरडीकर होते, त्या घेरडीकरांनी सुद्धा स्टेशन डायरीमध्ये एक एंट्री मारून ठेवलेली आहे. विद्यमान आमदार नेहमी फोन करून पोलीस स्टेशनच्या कामामध्ये हस्तक्षेप करतात व त्यांच्या मनाप्रमाणे सर्व कामे व्हावेत अशी अपेक्षा ठेवतात. आंदोलन करण्याच्या धमक्या देतात. वरील बाबतीमध्ये SP साहेबांना आम्ही फोनद्वारे कळवले आहे असेही त्यांनी त्यामध्ये एंट्री मारलेली आहे. त्याच पद्धतीने आमच्या इथे पोलीस इन्स्पेक्टर पत्की होत्या, त्या पत्की मॅडमने सुद्धा त्याच पद्धतीने एंट्री मारून ठेवले. त्या म्हणतायत, तेथील अत्न मॅडम व सर्व ऑफिसर यांनी दारू पिऊन शेतकऱ्यांना मारण्याची धमकी दिल्याबद्दल या विषयाची दिलेली तक्रार अर्ज देण्याकरता आलो आहे. सदर अर्ज आमदार साहेबांनी द्यायला सांगितलं आहे व त्याबाबत पत्की मॅडम यांच्याशी आमदार थोरवेंचं बोलणं झालं आहे असं त्यांनी सांगून नोंद टाकलेली आहे. अशा पद्धतीने थोरवेंचे अनेक प्रश्न आणि पोलिसांच्यावर दबाव टाकतात. तुम्ही बघितलं असेल, खालापूर पोलीस स्टेशन आहे, कर्जत खोपोली पोलीस स्टेशन आहेत, त्याच पद्धतीने माथेरान पोलीस स्टेशन आहे, नेरळ पोलीस स्टेशन आहे, सर्वांच्या स्टेशन डायरीच्या एंट्र्या काढल्यात. जास्त काही तुम्हाला मी सांगणार नाही त्या बाबतीत. आमच्या त्याच पद्धतीने त्यांच्या बरोबर जे आमच्या राष्ट्रवादीतून जे भास्कर दिसले होते आमच्याकडे, त्या भास्कर दिसल्यांचं दुकान काहीतरी कशेल बाजारपेठेमध्ये आहेत, ते तोडण्यासाठी महेंद्र थोरवे वारंवार पोलिसांना धमकावत होते. त्याची सुद्धा तिथल्या पोलीस स्टेशनने एंट्री मारून ठेवले. पोलीस सांगतायत तर भास्कर दिसल्याची दुकानं तुम्ही काही करून तोडा, परंतु भास्कर दिसलेना त्यावेळी आम्ही आणि आमच्या पक्षाने मदत केली होती, तरी सुद्धा भास्कर दिसले ते ठीक आहे, पण भास्कर दिसलेना काही करून त्यांची दुकानं राहता कामा नयेत, यासाठी सुद्धा त्यांनी त्यांची पोलीस स्टेशनला त्या पद्धतीने एंट्री दिलेली आहे. त्याच पद्धतीने आमच्या शिंदे गटाचे जे त्यांचे कार्यकर्ते शरद हजारे आहेत, शरद हजारेंचे काहीतरी गुन्हा दाखल, काहीतरी वाद झाला होता, त्यांच्या विरुद्ध थोरवेंचे नातेवाईक होते. त्या थोरवेंच्या नातेवाईकांसाठी त्यांच्या पक्षाचा असलेला कार्यकर्ता शरद हजारे अनेक वर्ष त्यांच्याबरोबर काम करतोय, त्याला सुद्धा सेशन डायरीमध्ये त्याची एक एंट्री आहे. त्यामध्ये कोणतरी जमदाडे हवालदार होते, त्या हवालदाराने सांगितलं, साहेब असं नाही, तो शरद हजारे तुमचाच कार्यकर्ता आहे, तो बरोबर आहे, परंतु तुमचे नातेवाईक चुकीचे आहेत. त्यांनी अपशब्दामध्ये जी या स्टेशन डायरीमध्ये एंट्री मारले त्यामध्ये थोरवे साहेब त्याला असे बोलले की शरद हजारे तुमच्या जवळचा असेल तर त्याला तुम्ही, सॉरी मी आता त्यांनी वापरलेला शब्द तुम्हाला फक्त ऐकून दाखवतो. आता ते मला त्यांनी लिहिले म्हणल्यावरती तुम्हाला मला बोलणं गरजेचं आहे, परंतु त्याचा तुम्ही मला गैरअर्थ काढू नका. त्यामध्ये शरद हजारे तुमच्या जवळचा असेल तर तुम्ही घ्या, अशा पद्धतीने पोलिसांना सुद्धा तो धमकावतोय अशी ही स्टेशन डायरीमध्ये एंट्री आहे. ही एंट्री सुद्धा अशा पद्धतीने कर्जत खालापूरचे आमदार त्यांच्यावर दबाव टाकून चुकीच्या पद्धतीने जर करत असतील तर आमच्या कर्जतमध्ये बीड नव्हे तर बिहारपेक्षा वाईट पद्धतीने आमच्या इथे गुन्हेगारी वृत्ती चालू आहे.